やる。自分の人はんいる。そして、人生。今、でも、私たちは、結果を変える。なので、今、始めなさい。2歳からすると、邪魔な気球を出して、てしまぁ、ですけど、

आनंद आहे की गेले काही दिवस तेव्हा लोकांच्या उदर विभेंदाने कामाची सुरुवात केली त्याचा स्वभाव लोकांची नव्रते सुसोष ठेवायच आहे आणि जे काही आपल्या परीनं करता येईल ते करण्याचा या बाबतीत तुम्ही लोकांनी आम्हा लोकांशी तुलना करता काही असो किंवा आधीच असो पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही राजकारण ज्यावेळी असतो तेव्हा सरकारी आमच्या आसपास असत आज विभेंदा संसारावर काम आहे सरकार त्यांच्या हातात नाही त्यांचे हातात कष्ट करायचे माणुस्याचे संबंधित करायचे लोकांचे जेवढा संसर्ग होता येईल तेवढा व्यवसाय हेच आहे आणि त्यासाठी तुला सगळ्यांची साथ त्यांना पाहिजे आणि त्यामुळं सत्तेची अपेक्षा आज यासाठी

दोन साहेब तुम्ही सांगितले आज आपला सरकार नाही काय नाही आम्हाला आता संघर्ष आहे वाटलेला पण आम्ही या संघर्षातही सगळ्या पाहून युगेंद्र दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे हो राहतो असं तुम्ही सांगतो आज या ठिकाणी संघर्ष करून असे